स्टार्ट.
जय शिवराय. मित्रांनो, मी तुम्हाला मागं म्हणत होतो की महावितरणच्या विरोधामध्ये मी केस टाकलेली आहे आणि त्याची ऑर्डर आता येणार आहे. ती ऑर्डर आलेली आहे आणि ऑर्डरमध्ये चार प्रमुख गोष्टी महावितरणला सांगण्यात आलेल्या आहेत. पहिली गोष्ट, महावितरणला चाळीस लाख सत्याहत्तर हजार रुपयाचा दंड ठोठावण्यात आलेला आहे, कारण महावितरणनी पॉवर क्वालिटी मीटर बसवलं नाही. म्हणजे काय, ते मीटर ज्याच्यामधून त्या परिसरातल्या किंवा सबंध महाराष्ट्रातल्या का होत नाही विजेचा दर्जा काय आहे हे निदर्शनास येतं. आता हे न बसवल्यामुळे विजेचा दर्जा खराब जरी असला तरी सुद्धा बिलं मागण्यासाठी ही मंडळी पुढे येतात. खरं म्हणजे तसं करता येत नाही का, कारण की विजेचा दर्जा मेंटेन केला तरच बिल मागता येईल, दर्जाच मेंटेन नाही केला तर मागता कसं येणार. बरं, हे कसं चेक करायचं, तर या पॉवर क्वालिटी मीटरनी चेक करायचं की क्वालिटी ऑफ पॉवर काय आहे. हे ह्यांनी बसवलंच नाही हे मी सिद्ध केल्यामुळे चाळीस लाख सत्याहत्तर हजाराचा दंड पडलेला आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, याबरोबर जे काही शेतकऱ्यांना किंवा सर्वसामान्य वीज ग्राहकांना नुकसान भरपाई दिली गेली पाहिजे असं माझा युक्तिवाद होता, ती नुकसान भरपाई देण्याची यंत्रणाच यांनी उभी हजार रुपयाचा दंड महावितरणला लागलेला आहे. क्रमांक तीन, जोपर्यंत ही पॉवर क्वालिटी मीटर बसवले जात नाही, जोपर्यंत ही यंत्रणा तयार होत नाही तोपर्यंत आणखीन पेनल्टी लागणार आहे. त्यामुळे शेवटची पेनल्टी कधी ठरणार तर ती हे दोन्ही गोष्टींची पूर्तता केल्याच्या नंतर ठरेल, अशा पद्धतीचे सुद्धा ऑर्डरमध्ये नमूद केलेलं आहे. चौथा आणि शेवटचा विषय असा आहे की ह्या सगळ्या गोष्टींना वेळमर्यादा दिली गेलेली आहे आणि येणाऱ्या सहा महिन्यामध्ये जर हे नाही केलं तर महावितरणच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये आदेश त्याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. याचा सारासार अर्थ मित्रांनो असा होतो की आत्ता सध्या महावितरण प्रचंड अडचणीत आलेलं आहे, कारण क्वालिटी ऑफ पॉवर दिली नाहीये आणि बिलं मागण्यासाठी मात्र हे पुढे धजावत आहे. मी एकच महावितरणला या निमित्ताने सांगतो, याचिका करता आहे मी आणि मी हे सिद्ध केल्यामुळे अशा पद्धतीने तुम्हाला दंड लागलेला आहे. आता जास्त वीज बिल मागण्याच्या भानगडीत पडू नका, का कारण की टांगती तलवार आहे, तुम्हाला सहा महिन्याचा वेळ दिलेला आहे. तुम्ही आता जर आगाऊपणा केला तर सहा महिन्याच्या नंतर तुमच्या पाठीमागं सर्वसामान्य वीज ग्राहक नक्कीच लागतील. त्यामुळे विजेची परिस्थिती सुधारण्यावरती लक्ष घाला आणि निश्चितच सर्वसामान्य माणसाला दिलासा द्या, एवढंच महावितरणला सांगेन. धन्यवाद.
स्टार्ट.
जय शिवराय. मित्रांनो, मी तुम्हाला मागं म्हणत होतो की महावितरणच्या विरोधामध्ये मी केस टाकलेली आहे आणि त्याची ऑर्डर आता येणार आहे. ती ऑर्डर आलेली आहे आणि ऑर्डरमध्ये चार प्रमुख गोष्टी महावितरणला सांगण्यात आलेल्या आहेत. पहिली गोष्ट, महावितरणला चाळीस लाख सत्याहत्तर हजार रुपयाचा दंड ठोठावण्यात आलेला आहे, कारण महावितरणनी पॉवर क्वालिटी मीटर बसवलं नाही. म्हणजे काय, ते मीटर ज्याच्यामधून त्या परिसरातल्या किंवा सबंध महाराष्ट्रातल्या का होत नाही विजेचा दर्जा काय आहे हे निदर्शनास येतं. आता हे न बसवल्यामुळे विजेचा दर्जा खराब जरी असला तरी सुद्धा बिलं मागण्यासाठी ही मंडळी पुढे येतात. खरं म्हणजे तसं करता येत नाही. का? कारण की विजेची दर्जा मेंटेन केला तरच बिल मागता येईल. दर्जाच मेंटेन नाही केला तर मागता कसं येणार? बरं, हे कसं चेक करायचं? तर या पॉवर क्वालिटी मीटरनी चेक करायचं की क्वालिटी ऑफ पॉवर काय आहे. हे ह्यांनी बसवलंच नाही हे मी सिद्ध केल्यामुळे चाळीस लाख सत्याहत्तर हजाराचा दंड पडलेला आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, याबरोबर जे काही शेतकऱ्यांना किंवा सर्वसामान्य वीज ग्राहकांना नुकसान भरपाई दिली गेली पाहिजे असं माझा युक्तिवाद होता, ती नुकसान भरपाई देण्याची यंत्रणाच यांनी उभी केली नाही, म्हणून त्याच्या अनुषंगाने सुद्धा चार लाख सहासष्ट हजार रुपयाचा दंड महावितरणला लागलेला आहे. क्रमांक तीन, जोपर्यंत ही पॉवर क्वालिटी मीटर बसवले जात नाही, जोपर्यंत ही यंत्रणा तयार होत नाही, तोपर्यंत आणखीन पेनल्टी लागणार आहे. त्यामुळे शेवटची पेनल्टी कधी ठरणार तर ती हे दोन्ही गोष्टींची पूर्तता केल्याच्या नंतर ठरेल, अशा पद्धतीचे सुद्धा ऑर्डरमध्ये नमूद केलेलं आहे. चौथा आणि शेवटचा विषय असा आहे की ह्या सगळ्या गोष्टींना वेळमर्यादा दिली गेलेली आहे आणि येणाऱ्या सहा महिन्यामध्ये जर हे नाही केलं तर महावितरणच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये आदेश त्याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. याचा सारासार अर्थ मित्रांनो असा होतो की आत्ता सध्या महावितरण प्रचंड अडचणीत आलेलं आहे, कारण क्वालिटी ऑफ पॉवर दिली नाहीये आणि बिलं मागण्यासाठी मात्र हे पुढे धजावत आहे. मी एकच महावितरणला या निमित्ताने सांगतो, याचिका करता आहे मी आणि मी हे सिद्ध केल्यामुळे अशा पद्धतीने तुम्हाला दंड लागलेला आहे. आता जास्त वीज बिल मागण्याच्या भानगडीत पडू नका. का? कारण की टांगती तलवार आहे. तुम्हाला सहा महिन्याचा वेळ दिलेला आहे. तुम्ही आता जर आगाऊपणा केला तर सहा महिन्याच्या नंतर तुमच्या पाठीमागं सर्वसामान्य वीज ग्राहक नक्कीच लागतील. त्यामुळे विजेची परिस्थिती सुधारण्यावरती लक्ष घाला आणि निश्चितच सर्वसामान्य माणसाला दिलासा द्या, एवढंच महावितरणला सांगेन. धन्यवाद.
स्टार्ट.